राजकीय क्षेत्रात काम करीत असताना सामाजिक कार्याला प्राधान्य देत विविध जनहिताच्या उपक्रमांद्वारे लोकसेवेचा वारसा पुढे नेण्याचा आपला प्रयत्न असल्याचे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी मोझरी येथे केले. श्री रामचंद्र युवक कल्याण संस्था व दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाच्या सहकार्याने स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांच्या जयंती कार्यक्रमांतर्गत दिव्यांग अधिकारिता शिबिर व सहाय्यक उपकरण वितरण सोहळा मोझरी येथील रावसाहेब ठाकूर विद्यानिकेतन येथे झाला. त्यात एक हजार चारशे दिव्यांगांना विविध उपकरणे व साहित्य वाटप झाले. माजी जिल्हा परिषद सभापती पूजा आमले, पंचायत समिती सभापती शिल्पा हांडे, तहसीलदार वैभव फरतारे, डॉक्टर अंजली ठाकरे आदी यावेळी उपस्थित होते. शिबिरात दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव व साहित्य साधने, मोटाराइज्ड ट्रायसिकल, तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कुबडी जोडी, smartphone, smart cane, M R kit, braille kit, city chair, autobike, Jaipur foot, caliper इत्यादी साहित्य सुमारे दोन कोटी रुपयांच्या साहित्याचे यावेळी वाटप करण्यात आले. ॲडव्होकेट यशोमती ठाकूर म्हणाल्या, ही भूमी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी आहे. त्यांच्या संत वचनातून आपल्याला नेहमीच प्रेरणा मिळत आली आहे. स्वर्गीय भैयासाहेब ठाकूर यांनीही आम्हाला जनसेवेचे बाळकडू दिले आहे. आपला जन्म देशसेवेसाठी झाला आहे असे मनावर बिंबवले आहे. म्हणूनच राजकारणापलीकडे जाणून जनतेच्या हिताचे समाजकारण करण्यात आम्ही नेहमीच अग्रेसर असतो. रामचंद्र युवक कल्याण संस्थेने आपल्या समाजोपयोगी कार्यातून आपले काम अविरतपणे सुरू ठेवले आहे, याचा अभिमान वाटतो, असेही ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सांगितले. या कार्यक्रमास रामचंद्र युवक कल्याण संस्थेचे पदाधिकारी आणि अमरावती जिल्ह्यातील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.